चाय नंतर आण.
होते, पूजा होते हळूहळू जात. हॅलो हॅलो, आपल्याला एक या ठिकाणी सांगण्याची गोष्ट राहून गेलेली आहे की आपण आज दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जसा मुंबईमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत आहोत, अशाच पद्धतीने आपल्या गावी सुद्धा आपल्या वाडीतील महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी धूमधडाक्यात गावाला साजरा होतोय. आपण जर आमच्या मंडळाच्या ग्रुपला जर ऍड असाल तर निश्चित निश्चितच त्या ठिकाणी आपण फोटो पाहू शकता. तर आज पूर्ण दिवसभरामध्ये संपूर्ण वाडीतील महिला आणि पुरुष एकत्र येऊन कालच सभागृहाची स्वच्छता, तळीची स्वच्छता, आपल्या देव बसतो त्या ठिकाणी बंधार चौथऱ्याची स्वच्छता करून आज सकाळपासून स्त्री आणि पुरुष एकत्र येऊन मोठा धूमधडाक्यामध्ये कार्यक्रम होत आहे.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, मी लाईव्ह आहे, लाईव्ह.
त्यामध्ये प्रथम टाकीच्या आपल्या पाण्याच्या टाकीची सुद्धा डागडुगी आज करण्यासाठी पुरुष लोक एकत्र आलेले आहेत. सकाळी मला वाटतं गावी नाश्त्याचा कार्यक्रम झाला, त्यानंतर वाडीतर्फे दुपारी स्नेहभोजनाचा कार्यक्रमही ठेवण्यात आलेला होता आणि खरोखर उत्कृष्ट असं गावी नियोजन करून त्यांनी हळदी कुंकू पार पाडले. मी तुम्हाला सर्वांना आपण या ठिकाणी जमलेला सर्व महिला आणि पुरुष या दोन्ही मिळून या गावच्या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा द्यायचे. सर्वांना गावी जो कार्यक्रम होतो यासाठी शुभेच्छा देण्यासाठी गावच्या ह्या शुभेच्छा याच्यासाठीच आहेत की गावाला जो कार्यक्रम झालेला आहे त्याला आपल्या सर्वांची सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या गावच्या सर्वांच्या शुभेच्छा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय की त्यांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारे गावाला कार्यक्रम केलेला आहे, त्याच्यासाठी शुभेच्छा. आज जे आपल्या कार्यक्रमाला जे देणगीदार लाभलेले आहेत त्यामध्ये रवीना राजाराम घाडे यांनी या कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाची देणगी दिलेली आहे. तसेच स्वरा सुमित धनावडे पाचशे एक रुपया, प्रणाली गणेश गवारे पाचशे एक रुपया, अपर्णा आत्माराम घाडे पाचशे एक रुपया, अक्षता अमोल घाडे पाचशे एक रुपये, साक्षी संजय धनावडे पाचशे एक रुपये, प्रतीक्षा प्रकाश वणे पाचशे एक रुपये, संजना संजय घाडे पाचशे एक रुपये. या सर्व देणगीदारांचे मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कोणाला जर महिलांनी वाढ वाटा वाढ वाटा ना तुमची, नमस्कार करून नमस्कार करून नमस्कार वगैरे करा. महिलांनी उठून उठा लाईनी नमस्कार करून घ्या आणि तुमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करा. चला चला महिलांनी, मी काही सांगायची गरज नाही. इथल्या महिला परत जाऊन का बसल्या? त्यांनी बोलवायचं सगळ्यांना. महिलांना फक्त एक सूचना आहे की ह्या वर्षी तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, पुढच्या वर्षी तुमचा कार्यक्रम तुम्हालाच करायचा आहे. पुढच्या वर्षी आम्ही मागे बसणार, तुम्ही काही नाश्ता चहा वगैरे देणार ते आम्ही घेणार. पुढच्या वर्षी आम्ही स्टेजच्या अर्ध्यापासून मागे असणार आणि तुमचा सहभाग पुढे असणार. सर्व मुलींनी पण या मुलींनी पण नमस्कार करा. प्रत्येकीने एक एक नाव पाठ करून ठेवायचं प्रत्येकीने. या या नमस्कार करा. साक्षी घाडे, तुम्हाला नाव पहिलं नाव घ्यायला सांगणार आहे. कुठे आहेत त्या? आलेत आले साक्षी घाडे आहेत ना? Sunil Ghade, Sunil Ghade कुठे आहेत? Sunil Ghade कुठे आहेत? फोटोग्राफर आमचे. हो Sunil Ghade, तुमच्या मिसेसला सांगा उठा नमस्कार करा. हो सुशील घाडेंच्या मिसेस तुम्ही या नमस्कार करा. विनय घाडे तुमच्या तुम्ही सुद्धा चला. हॅलो, मंडळाचे उपस्थित सर्व पदाधिकारी आणि पूर्व घाडेवाडी मंडळातील सर्व महिलांच्या ज्येष्ठ महिला यांचं मंडळाच्या वतीने.